गहू, तांदूळ सगळे गोष्टी ते पुरामध्ये वाहून गेलेले आहेत. तर आता मी जस्ट एक आदेश काढला आहे, ज्या ज्या ठिकाणी पाणी शिरलं आहे, जे पूरग्रस्त भाग आहेत त्या ठिकाणी प्रति कुटुंबाला दहा किलो मोफत तांदूळ आणि दहा किलो मोफत गहूचा आदेश आम्ही दिला आहे. ते आज रात्री किंवा उद्या सकाळीपासून आम्ही कुटुंबाला वाटप करण्यास सुरू करू. तिसरा जो महत्वपूर्ण प्रश्न आहे तो विद्युतचा आहे. गावठाणमध्ये विद्युत नाही आहे, लाईट पोल, ट्रान्सफॉर्मर, सबस्टेशनच्या खूप मोठ्या प्रमाणात त्यांचे नुकसान झालेलं आहे. प्रत्येक दिवशी आम्ही एमएसईबीच्या सोबत आमची आढावा बैठक असते, त्यांचे जे डेप्युटी इंजिनियर्स आहेत त्यांच्यासोबत आढावा बैठक असते. करमाळामध्ये गावठाण एरियामध्ये सगळे ठिकाणी लाईट कनेक्शन रिस्टोर करण्यात आलेलं आहे गावठाणमध्ये. आता मुख्य गावठाणबद्दल मी सांगतो, असं असू शकते की काही जे वस्ती किंवा खेडोपाडे असतील तिथे आता शिल्लक असेल, त्यासाठी पण प्रयत्न सुरू आहे. पण करमाळामध्ये जो मुख्य गावठाण आहे त्या ठिकाणी लाईट रिस्टोरेशन झालेलं आहे. आता लाईट रिस्टोरेशन आता झालेलं आहे, विद्युत पुरवठा आता जे आम्ही केलेलं आहे. आता पुन्हा जर पाऊस पडला तर पुन्हा कट होण्याची शक्यता नकारता येत नाही, पण आता करमाळामध्ये आम्ही रिस्टोर केलेलं आहे. तसेच माढामध्ये काही ठिकाणी रिस्टोरेशन झालेलं आहे, काही ठिकाणी आता प्रयत्न सुरू आहे. ज्या ठिकाणी खूप जास्त पाणी आहे त्या ठिकाणी विद्युत पुरवठा सुरू करायला थोडा तो धोकादायक असतो ऍक्च्युली. जसं थोडं पाणीचे स्तर कमी होईल, आम्ही टीम स्टँड बायला ठेवलं, एमएसईबीची टीम स्टँड बायवर आहे, त्या ठिकाणी आम्ही रिस्टोर करण्याचे प्रयत्न करू. तसेच दक्षिण सोलापूर, अक्कलकोटमध्ये काही भागात झालेले आहे, काही भागात आता प्रयत्न सुरू आहे. पण आमची आमचा प्रयत्न आहे की एक दोन दिवसात जेवढा शक्य असेल तेवढा आम्ही लाईट रिस्टोरेशनवर आम्ही भर देऊ. पिण्याच्या पाणीचा एक मोठा प्रश्न होता. उद्या संध्याकाळीपर्यंत, सॉरी आज सकाळीपर्यंत पैंतीस ठिकाणी आम्ही टँकर पुरवठा केलेला आहे पिण्याच्या पाणीचा. ज्या ठिकाणी जसं सिंदखेडमध्ये ते आता त्यांचं कनेक्शन जुळला नाही आहे, तर त्या ठिकाणी मतलब रोड कनेक्शन आता सुरू नाही झालेलं आहे, त्या ठिकाणी आम्ही बोटीने वॉटर जार्स आम्ही पुरवठा करतो आणि बरेच गावामध्ये आम्ही बोटीने वॉटर जार वॉटर जार्स पुरवठा केलेले आहे. बाकी जेवढे शेल्टर होम्स आहेत त्या ठिकाणी आज मी आदेश दिला आहे की प्रत्येक ठिकाणी एक किमान किमान एक वॉटर टँकर त्या ठिकाणी उपलब्ध असला पाहिजे आणि त्या शेल्टर होम मध्ये पटसंख्या लोक पटसंख्या बघून त्यामध्ये आम्ही टँकर्सची संख्यामध्ये वाढ करू. पाणीच्या व्यवस्थाबद्दल अजून सीओ साहेब सांगतील, त्याचे शुद्धीकरण, ओटी टेस्ट हे सगळे करण्याचे त्यांचे एक चांगला त्यांनी एक नियोजन तयार केलं आहे, त्याबद्दल ते विस्तारपूर्वक सांगतील. पीडब्ल्यू आणि नॅशनल हायवेला आम्ही एक एक क्रिटिकल जे रस्ते आहेत ज्यामध्ये जर पुन्हा पूर आला, पाणी जर गावात शिरला, त्यामधून जर लोकांना काढण्याची वेळ आली तर तो रस्ता किमान दुरुस्त असला पाहिजे की आर्मी, एनडीआरएफ आमचे जे बचाव टीम आहे त्या ठिकाणी त्यांना किमान पोहोचता आला पाहिजे. त्या त्यासाठी क्रिटिकल रस्त्याची एक यादी आम्ही तयार केली आहे आणि एन एच पी डब्ल्यू डी ला सांगितलं आहे की तुम्ही तुमची टीम स्टँडिंग मध्ये ठेवा, आणि जसा तुम्हाला संधी मिळेल तिथे मुरमीकरण, पॉटहोल फिलिंग हे सगळे करत राहा. ते मोटरेबल असला पाहिजे, वाहतुकीसाठी तो योग्य असला पाहिजे, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या बचाव कार्यामध्ये बाधा येणार नाही.